नमस्कार. सुविधा मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या उपक्रमातलं पहिलं पुस्तक आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. आज सादर आहे यातलं प्रकरण तीन. मुखेड गावाचं नाव अगोदर मोहनावती असं होतं आणि कालओघात मोहनावती मुख्य खेड म्हणून उदयाला येऊन मुखेड झालं हे आपण याआधी बघितलं. मोहनावती नगरी प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे असं मानायला जागा आहे. राजा दशरथ शिकारी करता या भागात आला असताना सावज टप्प्यात येण्याची वाट पाहत एका वटवृक्षावर जाऊन बसला आणि थोड्या वेळाने आपल्या जवळच्या घागरीत पाणी भरायला आलेल्या श्रावण बाळाला पाणी प्यायला आलेला प्राणी समजून त्याने बाण मारला. त्या बाणामुळं श्रावणबाळ वेदनेनं तळमळत होता. ते पाहून राजा दशरथ व्यथित झाला आणि त्याने श्रावण बाळाची क्षमा मागितली. त्याने दशरथाला त्या परिस्थितीतही आपल्या अंध व वृद्ध आईवडिलांना पाणी देण्यास सांगितले व तो मृत्यू पावला. आपल्या हातून झालेल्या श्रावण बाळाच्या वधाच्या पापातून मुक्त होण्यासाठी दशरथ राजाने या ठिकाणी यज्ञ केला आणि मंदिर उभारून त्यात शिवलिंगाची स्थापना केली. हेच मंदिर दशरथेश्वर मंदिर या नावाने ओळखलं जातं. श्रावणबाळ आपल्या बाणाने मृत्यू पावल्याचं दशरथाने श्रावणबाळाच्या आईवडिलांना सांगताच पुत्रवियोगाच्या धक्क्यानं ते वृद्ध माता पिता मरण पावले. ही जागा श्रावण कावडा म्हणून प्रसिद्ध पावली. ज्या तलावातलं पाणी श्रावणबाळ आपल्या आईवडिलांकरता नेत होता तो तलाव श्रावण चलमा या नावानं ओळखला जाऊ लागला. पूर्वीचा वनाचा भाग आता कमी झाला असला तरी या तलावाचं पाणी मात्र आटलेलं नाही. श्रावणबाळ आणि दशरथ यांच्या संदर्भात अजून एक आख्यायिका प्रसिद्ध आहे, ती अशी. श्रावणबाळ दशरथाला आईवडिलांकडे पाणी नेऊन द्यायला सांगतो. दशरथ ते कुठे आहेत असं विचारतो. यावर आपण खूण म्हणून येताना मार्गावरील गवताला गाठी मारत आल्याचं श्रावण सांगतो व दशरथ त्या खुणांवरून श्रावणाच्या आईवडिलांपर्यंत पोहोचतो. आजही श्रावण महिन्यात श्रावण चलमाच्या आजूबाजूच्या गवताला गाठी पडतात अशी श्रद्धा आहे. दशरथेश्वराचं मंदिर हेमाडपंथी असल्याचं जाणकार सांगतात. याचं कोरीव काम आणि नक्षीकाम मन प्रसन्न करतं. काळाच्या ओघात मंदिराची बरीच पडझड झाली आहे. आधीच्या पिढ्यातले माहितगार सांगतात की मंदिराच्या छताच्या आतल्या बाजूला शिवाची नटराज रूपातली मूर्ती आहे. या मंदिरावर अनेक शिल्प कोरल्याचंही लक्षात येतं. या मंदिराच्या बाजूला एक मोठ्या आकाराची बारव आहे. ही रामायण काळापासून आहे आणि हिचं बांधकाम निव्वळ दगड व चुना वापरून केलं आहे असंही म्हणतात. हीच विहीर सासू सुनेची विहीर म्हणूनही ओळखली जाते. या एका विहिरीत पाण्याच्या दोन वेगवेगळ्या अवस्था स्पष्ट दिसतात.
मोहनावती नगरीच्या पूर्व काळापासून इथे वीरभद्र मंदिर आहे. हे पूर्वाभिमुख मंदिर असून इथे चार दीपमाळाही आहेत. त्या काळातील रीतीप्रमाणे या मंदिराचं बांधकामही दगड व चुना वापरून केलं आहे असं म्हणतात. असं हे पुराण काळापासून प्रसिद्ध मोहनावती म्हणजे आजचं मुखेड गाव. माझ्या पूर्वजांनी हेच गाव का निवडलं हे सांगणं आता अवघड आहे. मात्र या निर्णयामागे काही भक्तिभाव नक्कीच असावा आणि या भक्तिभावामुळेच पूर्वजांना स्थैर्य प्राप्त होऊन ते मुखेडमध्ये स्थायिक झाले असावेत असं मला वाटतं. मला पूर्वजांची जी माहिती आहे ती ऐकीव आहे. मात्र मला माझ्या आजी आजोबांचा सहवास लाभला. आमचं मुखेडचं छोटं पण प्रशस्त घर आणि आजी आजोबांच्या संगतीत घालवलेले दिवस यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. माझी आजी त्या काळच्या बायकांसारखीच कष्टाला वाघ असणारी. त्या जोडीला परोपकार हा गुण देखील तिच्यात होता. घरातली सगळी कामं ती एकटीनं करायची. तिचा दिवस कधी उगवायचा आणि कधी संपायचा हे तिचं तिलाही कळत नसे. तिला निवांत बसलेली किंवा आजारी आहे म्हणून आराम करताना कधी कोणी पाहिलं नव्हतं. बरं, तिची कामही काही वेगळी नसत. दळण, कांडण, पाणी भरणं, लिंपण, म्हशीचं दूध काढणं, शेतातली कामं, खुरपणी, आल्या गेल्याचा पाहुणचार अशी दिवसभरांच्या कामाची तर भली मोठी यादी तयार होईल. दुसऱ्या प्रांतातली असल्यामुळं लग्नानंतर पहिली काही वर्ष तिला मराठी बोलता येत नसे. मग हळूहळू भाषा समजू लागल्यावर ती बोलायचाही प्रयत्न करू लागली. अंगभूत हुशारीमुळं भाषा वाचून काही अडत नसे. आमच्या घराच्या आजूबाजूला थोडी मिश्र वस्ती उभी राहिली होती. आपल्या बोलक्या स्वभावामुळं आजीचं गल्लीत सगळ्यांशी चांगलं जुळत असे. आमची आजी उंचीनं आणि दिसायला सर्वसाधारण, खरं तर बुटकीच म्हणायची. सावळी बारीक डोळ्यांची अशी ती मला आठवते. पण तिचा तरतरीत चेहरा आणि स्वभाव मिळता जुळता होता. ती जेवढी चलाख तेवढीच दयाळू देखील होती. दुधाचं दही, दह्याचं ताक करताना अंदाज घेऊन गरजून करता बाजूला ठेवत असे. वेळ प्रसंगी अशा लोकांना दही दूधही देत असे. तिच्या या स्वभावामुळं ती सर्वांच्या आदराला पात्र ठरली होती. माझी आजी लहानखोर चणीची, तर आजोबा धिप्पाड, सहा फूट उंचीचे, अंगाला शोभणारा गोल चेहरा आणि सावळा वर्ण. मला स्पष्टपणे आठवतात ते त्यांचे चमकदार डोळे, सरळ नाक आणि ओठावरच्या जाड मिशा. त्या जाडसर मिशा पिळदार होत्या हाही तपशील माझ्या लक्षात आहे. आजोबांचा चेहरा जेवढा करारी तेवढेच ते वृत्तीने मायाळू होते. आजोबा नेहमीच चक्री पागोटं परिधान करून बाहेर पडत. हे पागोटं बांधण्यास साधारण वीस मिनिटं लागत असत एवढं मला आठवतं.
डोक्यावर चक्री पागोट, अंगात सैल बाराबंदी, बाराबंदीचे खिसेही चंची अडकत्ता सहज सामावून घेतील एवढे मोठे असत. खांद्यावर चादर, कमरेला जाड पट्टीचं दुहेरी धोतर. हे धोतर धुवायचं तर साधारण अंगयष्टीच्या दोघांचं ते काम झालं असतं, पण आमची आजी एकट्यानं ते काम निभावायची. पायात कोकणी जोडा, तो वजनदार म्हणजे प्रत्येकी एक किलो वजनाचा. साहजिकच अशा पेहरावात आजोबा बाहेर निघाले की त्यांची छाप पडे. त्या काळी परिसरातील व्यापारी आजोबांना शेटकार असं संबोधून अदबीनं त्यांचं स्वागत करत असत. माझ्या लहानपणी आजोबांचं बोट धरून जाताना लोकांनी केलेलं आजोबांचं स्वागत आणि त्यांना मिळत असलेला आदर पाहून मी लहान असलो तरी कोणीतरी आहे असं मला वाटून जात असे. आजोबांना शेती करण्यात किंवा विकत घेण्यात फारसा रस नव्हता. दारी असलेले दोन धष्टपुष्ट बैल, एक बैलगाडी आणि दूध दुभत्याकरता असलेली एक म्हैस एवढ्या भांडवलावर आजोबा स्वतःला सुखी समजत. जी गोष्ट करण्यात आपल्याला आनंद मिळत नाही ती करायची नाही असं माझ्या आजोबांचं साधं तत्व होतं. मग त्यांचा पोटापाण्याचा उद्योग काय होता? तर लोकांनी, व्यापाऱ्यांनी दिलेला माल त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर बिनचूक पोचवणं हा व्यवसाय. त्या काळी परस्पर विश्वासावरच कामं चालत. गावातल्या गिरणीत तयार होणारा कापूस, सरकी बार्शी, नांदेड, उमरी, धर्माबाद अशा विविध ठिकाणी पाठवला जाई. बरेच जण या कामाकरता गाडी भाडं करत. अशा वेळी मालाची चढ उतार करणं म्हणजे ताकदीचं काम असे. मग सगळे एकमेकांना सहकार्य करत. आजोबांना शेतीपेक्षा हा व्यवसाय अधिक किफायतशीर वाटे म्हणून त्यांनी यावरच संपूर्ण लक्ष दिलं होतं. आजोबांची या कामातली सच्चाई गावातील लोकांना लक्षात येऊ लागली होती. हळूहळू परिसरातील लोक त्यांना शेती करायचा आग्रह करू लागले. काही प्रतिष्ठितांनीही आग्रह धरला तेव्हा आजोबांनी तिथले सावकार व्यंकट महाजन यांची शेती वाहण्याकरता घेतली. पुढे तब्बल पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे आणि मेहनतीने त्यांनी ती वाहिली. या शेतीबद्दल मला फारसं काही आठवत नाही, मात्र त्यात आंब्याची साधारण पन्नास झाडं होती आणि माझी रवानगी कधी कधी तिथं राखणदारी करता होत असे एवढंच आठवतं. ते काम मात्र आंबे खायला मिळायच्या आशेने मी आनंदाने करत असे. हंगामात आंबे घरी पिकवत, त्यामुळे घरी आंब्याची अगदी रेलचेल असे. आजोबांच्या काळात मुखेडमधल्या त्या घरी मी जेवढे आंबे खाल्ले तेवढे पुढील आयुष्यात खायचे तर सोडून द्या, मी पाहिलेही असतील की नाही याबद्दल शंका आहे.
गाडी व्यवसाय स्थिरावला होता. शेतीतही आजोबांचा जीव रमू लागला. घर भरलेलं होतं. मुलं बाळं नसल्याची मात्र खंत होती. दिवसेंदिवस हे दुःख वाढतच होतं. दोघांचीही जेवढी वीरभद्रेश्वरावर भक्ती तेवढंच दानधर्माच्या बाबतीत मन विशाल होतं. कधी कधी आजोबा तेराशे नऊ फसलीच्या दुष्काळाच्या आठवणी सांगत. तेराशे नऊ फसलीचा दुष्काळ म्हणजे सन अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये उद्भवलेली वाईट परिस्थिती. अठराशे सत्त्याण्णव मध्ये अनेक ठिकाणी आधी दुष्काळ पडला आणि काही काळानं प्लेगचं थैमान सुरू झालं. लोक दूरदूरच्या प्रांतातून अन्नधान्याच्या शोधार्थ येऊ लागले. त्यांची विदारक स्थिती सांगताना सुद्धा आजोबा गैवरत, तर प्रत्यक्षात काय स्थिती असेल याची कल्पना केलेली बरी. मुखेड भागात तुलनेनं परिस्थिती बरी असल्यामुळे इथं गर्दी होऊ लागली. अन्नाचा तुटवडा एवढा भासू लागला की लोक उरलेलं आणि उकिरड्यावरचं अन्नही वेचून खाऊ लागले. हे न पाहवल्यामुळं आजोबांनी दारातली दोन बळद खुली करून गरजूंना मदत केली. अखेर अनेक नवस सायासानंतर आजी आजोबांवर वीरभद्रेश्वराची कृपा झाली. पहिला मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं नारायण. तो प्रकृतीने आजोबांसारखाच. अनेक नवस सायासांनंतर जन्मलेला म्हणून आजी आजोबांनी त्याला लाडानं कोड कौतुकाने वाढवलं असं माझे वडील म्हणजे खुद्द नारायण सांगत असत. माझ्या वडिलांनंतर जी मुलगी झाली तिचं नाव आजी आजोबांनी पार्वती ठेवलं. ती दिसायला सुंदर आणि पहिल्यापासून तब्येतीनं सणसणीत. त्यानंतर झालेल्या मुलाचं नाव ठेवलं संग्राम. संग्राम नंतर आजीला पाठोपाठ दोन मुली झाल्या, त्यांची नावं गंगा आणि लक्ष्मी. त्यानंतर झालेल्या मुलाचं नाव वीरभद्र आणि सर्वात धाकटी गुजाबाई. अशा सात अपत्यांनी गुंडप्पांचा म्हणजे आजोबांचा वाडा गजबजून गेला. सगळी मुलं निरोगी निपजली. एवढ्या मुलांचं करून घर सांभाळण्यात आजीचा वेळ कसा जाऊ लागला हे तिचं तिला कळत नसे. गुंडप्पा आप्पांनी मुलांचे खूप लाड केले. घरात खाद्यपदार्थांची रेलचेल तर असायचीच, त्यामुळे त्यांचं संगोपन व्यवस्थित होत असे. त्यात नारायण थोरला, त्यामुळे सर्वांची नजर त्याच्याकडेच. त्याची शारीरिक जडणघडण आजोबांसारखीच होऊन तो धिप्पाड दिसू लागला. लहानपणापासून दांडगाई अंगात भरलेली. या दांडगाईमुळेच कुस्तीची आवड निर्माण झाली असावी. हळूहळू नारायण गावात कुस्तीचे फड गाजवू लागला. काही काळानं आजूबाजूच्या खेड्यातल्या यात्रांमधल्या कुस्त्यांमध्ये सुद्धा त्याचं नाव होऊ लागलं. त्याच्यामुळं गुंडप्पा आप्पांच्या ओळखी वाढू लागल्या.
घरात आईबापांचे लाड, खाण्यापिण्याची चंगळ, कुस्तीतल्या कौशल्यामुळे होणारं कौतुक यामुळे नारायणाचा स्वभाव हळूहळू बदलू लागला. सततच्या होणाऱ्या कौतुकामुळं आपण कोणी वेगळे आहोत असं वाटून स्वभावात अहंभाव दाटून येऊ लागला. वागण्या बोलण्यात अनेकदा रागीटपणा कधी डोकावे हे कळतही नसे. हळूहळू स्वभावात आढ्यता शिरल्यानं कुणाकडून उपदेशाचे चार शब्द ऐकून घेणं सुद्धा नारायणाला अपमानास्पद वाटू लागलं. कुस्तीतल्या फडातली आक्रमकता बोलण्या वागण्यात दिसायला लागून तो समोरच्यावर हुकूमत गाजवायचा प्रयत्न करू लागला. पण याचा अर्थ असा नव्हे की नारायणाचा स्वभाव वाईट झाला. उलट समोरच्याला आवाज देण्याच्या त्याच्या वृत्तीमुळं घरच्यांना, गल्लीतल्यांना त्याचा आदर वाटू लागला. एक दोन प्रसंगात तर तो समोरच्यांना बुकलूनच घरी परतला. अशा काही घटना काही वेळा घडल्यामुळं त्याच्या आयुष्याला वेगळं वळण लागून ते थोडं शिस्तशीर बनलं.